आज एक महत्त्वाची राजकीय प्रतिक्रिया जी थेट केंद्र सरकारवर आरोप करत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे युवा नेते सलील देशमुख यांनी मुंबईत पत्रकार परिषद घेऊन त्यांनी स्पष्टपणे म्हटले आहे की माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावरील कारवाई ऑपरेशन लोटसचा भाग होती. ईडीने ऐकीव माहितीवर आधारित आमच्या घरी छापे टाकले आणि लहान मुलीची चौकशी केली असाही आरोप त्यांनी केला आहे.
साधारणतः माझ्या स्वतःच्या विधानसभेमध्ये 27 ते 28 हजार मतदान अनपेक्षितरित्या वाढलं. मागील काळामध्ये 70%, 70-71%हूनही हा आकडा गेला होता 175च्या जवळपास 2019च्या निवडणुकीमध्ये. 2024च्या निवडणुकीमध्ये हा सरळ गेला 1,99,000च्या जवळपास. तर मोठ्या प्रमाणात मतदान माझ्यासुद्धा विधानसभा क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी वाढलं आहे. आणि जे काही 45 दिवसाच्या आतमध्ये हे पूर्ण तुम्ही नष्ट करा, हे जे निवडणूक आयोगाने काढलं आहे, ह्याच्याबद्दल मला वाटतं फार विचित्र पद्धतीचा निर्णय हा घेण्यात आला आहे आणि हा लोकशाहीला धोका आहे. निवडणूक आयोगाने इतक्या लोकांचं समजा म्हणणं असेल तर त्याच्यावर मुजोऱ्या करून त्याच्यावर तुम्ही आम्हाला हॅक करून दाखवा, तुम्ही आम्हाला असं करून दाखवा, हे सगळं करण्यापेक्षा समजा लोकांना पाहिजे असेल किंवा बॅलेट पेपरमध्ये निवडणूक होऊ शकते तर बॅलेट पेपरमध्ये घ्यायला तुम्हाला हरकत काय आणि तुम्हाला कसली भीती आहे? तुम्ही कशाला लोकशाहीचा गळा घोटताय आणि कोणाचे तुम्ही कशाला मोहरे बनता आणि कोणाचे तुम्ही कशाला गुलाम बनता, असं माझं निवडणूक आयोगाला म्हणणं आहे.